बाहेर आल्यानंतर मी पुन्हा परत गेलो.
बरं.
म्हटलं साहेब आपण खूप जुनी ओळख आहे, आता काय तुमचं परत झालं? ते जरा चिडले झालं. म्हटलं नाही, मला तुमच्या अर्धा पाऊण तास पाहिजे.
हां.
कशासाठी पाहिजे?
हां.
म्हटलं तुम्हाला मला टाटा कॅन्सर हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, फक्त प्रायव्हेट गाडीतून जाऊया, नाही तिथे परत होईल की तुमची व्हिजिट वगैरे असं विनाकारण चर्चा नको.
बरं. हो, हो. बरोबर.
मग ते विचार म्हटले ठीक आहे जाऊ आपण.
हं.
म्हणजे मीच गाडी अरेंज करतो आणि कधी जायचं ते सांगा.
बरं. हं.
म्हटलं तुमच्या वेळेप्रमाणे, मी काय तिथे सांगणार नाही, कारण तिथे सांगितलं की परत ते बातमी होते, बातम्या होतात की कशासाठी आले होते तिथे.
ओके. मग पुन्हा ते प्रोटोकॉलमध्ये सगळं आणि बातम्या त्याच्या येऊ शकतात. हां. हो.
आम्ही गेलो तिथे, त्यांना ते दाखवलं, सुरुवात केली आणि तिथे सुरुवात गेल्यानंतर एक दोन असे ते बेड बघितल्यानंतर ते जे पेशंट्स होते ते बघून ते हे झाले आणि निम्म्याच्या अगोदरच म्हटले चला आपण परत जाऊया. म्हटलं नाही साहेब, अजून खूप बघायचं आपल्याला.
ओके. बरं.
ते म्हणे नाही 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 नाही, माझ्याच्या नाही नाही बघवते, तुम्ही गुटखा बंदी करून टाका.
ओके. म्हणजे तुम्ही खुद्द गृहमंत्र्यांनाच टाटा मेमोरियल ऑफ कॅन्सर हॉस्पिटलमध्ये नेलेलं आणि
घेऊन गेला होता. हे झालं. मग तिथे आल्यानंतर मग झालं, केलं ऑर्डर इश्यू केली.
ओके.